वळूया पुढच्या बातमीकडे. जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव कडाडले आहे. सोन्याचे भाव नागरिकांच्या आवाक्याबाहेर जाऊन पोहोचले आहेत. गेल्या 2 दिवसात सोन्याच्या दरात 1800 रुपयांची वाढ होऊन 68,800 तर GST सह हेच दर 70,650 इतक्या विक्रमी पातळीवर जाऊन पोहोचले असल्याचं पाहायला मिळत आहे. या वाढलेल्या दराच्या बाबतीत ग्राहकांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत.
सोन्याचे भाव ऐकून 70,000 रुपये पार झाला बुवा, एकदम माणूस कन्फ्यूज होऊन जातो, सोनं घ्यावं की नाही घ्यावं बुवा असं. तरी आलो घ्यायला, पण एक आनंद पण आहे की आपल्या घरात जुनं सोनं आहे, त्याचेही भाव वाढले बुवा, तो आनंद आहे. पण नवीन घेताना माणूस विचार करावा लागतो आता. तर सोन्याचे भाव कमी व्हायला पाहिजे असं सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे.
माझ्या लग्नाच्या वेळेस 28 वर्षापूर्वी सोनं फक्त 500 रुपये ग्रॅम होतं. आज सोन्याचा भाव काय झाला आहे, सर्वसामान्य लोकांना न परवडण्यासारखं आहे. आमच्यासारखे सोनं घ्यायला खूप विचार करावा लागतो. आता मुलाचं लग्न, मुलीचं लग्न, सोनं घेणं तर जरुरी आहे. एवढे महाग झाल्यामुळे आम्हाला सर्वसामान्य जनतेला खूप अशक्य झालेलं आहे.
जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे दिवसेंदिवस वाढत असून आज सोनं हे सर्वसामान्य नागरिकाच्या आवाक्याच्या बाहेर गेलं आहे. जळगावच्या बाजारात आज सोन्याचे भाव GST सह 70,650 इतके असून आपण पाहू शकतो की जळगावातील हा RC Bapna ज्वेलरचा परिसर आहे. या ठिकाणी एरवी ग्राहकांनी गजबजलेल्या सुवर्णपेढीमध्ये आज सोन्याचे भाव हे गगनाला भिडले असल्यामुळे कुठेतरी या ठिकाणी शुकशुकाट दिसून येत आहे. ग्राहकांनी या ठिकाणी पाठ फिरवली आहे. अमेरिकन फेडरल बँकांचे व्याजदर हे कमी झाल्याने त्याचप्रमाणे गुंतवणूकदारांनी गुंतवणूक ही सोन्याकडे वळवल्यामुळे या ठिकाणी भाववाढीचे कारण समोर येत आहे. जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव हे सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर गेल्यामुळे सोनं हे 70,000 पार गेलेलं आहे. आगामी काळात देखील भाववाढ होण्याची शक्यता सुवर्ण व्यावसायिक यांच्याकडून वर्तवण्यात येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.